शहादा तालुक्यातील असलोद मंदाणे रस्त्यावर असलोद येथील पोलीस दूरक्षेत्रसमोर असलेल्या हा वळण जीवघेणं ठरत आहे. असलोद येथील पोलीस दूरक्षेत्रजवळ शहादा शहाणा बस क्रमांक MH 20 BL 1385 या बसचा ब्रेक फेल झाल्याने वळण रस्त्यावरून रस्त्याच्या कडेला घसरून चिखलात रुतल्याने अपघात झाल्याची घटना दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडली. सध्या सर्वत्र पाऊस सुरू असून आज दुपारी शहादा शहाणा बसचा ब्रेक फेल झाल्याने वळण रस्त्यावर चालकाने प्रसंगावधान राखत आज 7-8 प्रवाशांचा जीव वाचवला. जर बस बाजूला असलेल्या नाल्यात गेली असती तर कदाचित चालक आणि प्रवासी यांचा जीव गेला असता, अशी भावना प्रवाशांनी व्यक्त केली. बस चालकाच्या प्रसंगावधान राखत मोठा अपघात होता होता वाचला. या वळणावर नियमित छोटे मोठे अपघात होत असतात. या ठिकाणी अनेक अपघातांमध्ये अनेक निष्पाप नागरिकांचा बळी गेला आहे. म्हणून असलोद ग्रामस्थ यांच्याकडून नेहमी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा तोंडी आणि लेखी तक्रारी करून देखील या वळण रस्त्यावर गतिरोधक बसवत नसल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. यावेळी अपघातग्रस्तांना मदतीसाठी धावून आलेले ग्रामस्थ तसेच असलोद येथील डॉक्टर राहुल पाटील यांनी अपघातग्रस्तांची विचारपूस करत त्यांना धीर देत अपघातग्रस्तांना स्वखर्चाने आपापल्या घरी सुखरूप पोहोचविले.
मी डॉक्टर राहुल असलोद या ठिकाणी पोलीस स्टेशनजवळ जिथं जो अपघात पॉईंट बनलेला आहे, तिथं आज शहादा शहाणा बस ही पाऊस पडल्या कारणाने आणि ब्रेक फेल झाल्यामुळे, ब्रेक कंट्रोल न झाल्यामुळे गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि ॲक्सिडेंट इतका भयानक होता की गाडीत 7-8 प्रवासी होते, पण ड्रायव्हरच्या कुशलतेमुळे, ड्रायव्हरने गाडी कंट्रोल केल्यामुळे आज त्या 7-8 लोकांचा जीव वाचला आहे. पण चुकून जर ती गाडी खाली गेली असती तर ड्रायव्हरसहित 7-8 लोक इथं मृत्युमुखी पडले असते. तर आमची समस्त गावकऱ्यांची हीच मागणी राहील की या ठिकाणी दरवेळेस, दर महिन्या 2 महिन्यात इथे ॲक्सिडेंट होत राहतात, तर या पॉईंटवर लवकरात लवकर PWDने आणि सरकारने इथं ब्रेकर द्यावे, ही आमचं एक गावकऱ्यांकडनं, समस्त गावकऱ्यांकडनं निवेदन आहे. तर तेवढी मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी. काही दिवसांपूर्वीच मागे एक ॲक्सिडेंट झाला आणि त्यात एक जण मयत पावलेला आहे. तो मयत पावला आहे, त्याच्यामुळे त्यावेळेसही आमचं हे आंदोलन करण्यात आलं होतं आणि बाईट देण्यात आली होती, पण त्यावेळेसही कोणी लक्ष दिलं नाही. इथं PWDकडे आणि सरकारकडे आमची एक मागणी राहील की लवकरात लवकर याच्यावर निर्णय घेऊन सरकारने इथं ब्रेकर देण्यात यावे, ही नम्र विनंती.
बोलू का? आज या ठिकाणी असलोद येथे पोलीस स्टेशनच्या पुढे जो टर्निंग आहे, तिथं वारंवार ॲक्सिडेंट होतात आणि सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा झोपा काढत आहे. या टर्निंगमुळे स्पीड ब्रेकर नसल्यामुळे बऱ्याचशा निष्पाप लोकांचे जीव गेले आहेत. आत्ताच मध्यंतरी एक गरीब परिस्थितीतला मुलगा इथं मृत्युमुखी पडला. त्याच्या आधी एक महसूल कर्मचारी देखील मृत्युमुखी पडला. PWD कधी जागी होणार आहे मग? इथं अजून त्यांना 10 जीव घ्यायचे आहेत का? सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पैसे नाही का? का तुमची काम करायची दयानत नाही सार्वजनिक बांधकाम विभागाची? माझं डायरेक्ट डेप्युटी आणि एक्झिक्युटिव्हला म्हणणं आहे, तुम्ही जिथं रास्ता रोको होतो तिथं तुम्ही पटकन जाता, स्पीड ब्रेकर टाकतात, मग इथं तुम्हाला दोन स्पीड ब्रेकर का बरं टाकतात नाही?
माझी एक विनंती आहे, लवकरात लवकर इथं सार्वजनिक बांधकाम विभागाने व स्पीड ब्रेकर टाकावे, तेव्हा इथं अपघात होणं बंद होईल. नाहीतर आज समजा जो ड्रायव्हर चांगला होता, त्याच्या कुशलतेमुळे आज मोठी दुर्घटना होता होता वाचली. मग यांना अजून या 7-8 लोकांचे जीव घ्यायचे होते का? तर माझी सार्वजनिक बांधकाम विभागाला एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर इथं इकडे पण इकडे पण स्पीड ब्रेकर टाकावे, जेणेकरून तुम्ही चांगला आशीर्वाद घ्या आणि आम्ही लोकांचेही सामान्य लोकांचेही जीव वाचेल.